सर, थेट आरोप तुमचा धनंजय मुंडेंवर आहे का? कारण तत्कालीन कृषी मंत्री त्यावेळी धनंजय मुंडे होते.
शंभर टक्के आहे. नावानिशी पत्र दिलेत मी. ह्या खाजगी कंपन्यांना जास्तीत जास्त लाभ कसा होईल, शेतकऱ्यांना विमा कमी कसा मिळेल, म्हणजे शेतकऱ्यांना विमा देणारे लोक जर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना विमा कसा मिळणार नाही याची काळजी करत असतील आणि विमा कंपन्यांकडनं दहा दहा टक्के रकमा घेऊन त्या ठिकाणी स्कायमेट सारखी हवामान खात्याची ती यंत्रणा उभा करून त्यांच्याकडूनही हप्ते घेऊन आणि मागच्या वर्षीचे त्याच्याही मागच्या वर्षीचे पैसे केंद्र आणि राज्य सरकारच्या हिस्स्याचे कंपन्यांना लगेच अलाउट करायचे. आणि हे रिअल आहे, चौकशी व्हावी. त्या कंपन्यांनी ते पैसे शेअर्स मध्ये गुंतवले, खाजगी गुंतवणुकीमध्ये गुंतवले, त्याच्यावरती व्याज कमवलं. इकडे शेतकऱ्यांना पैसे द्यायचे नाही, फक्त पुढचा हप्ता मात्र मागवून घ्यायचा. अशा पद्धतीनं विनय आवटे हा व्यक्ती त्या ठिकाणी काम केलेला आहे. याच्यामुळं अनेक शेतकऱ्यांना विमा सुद्धा त्या ठिकाणी मिळालेला नाही, म्हणून त्याच्यावरती तीनशे दोन सारखं कलम सुद्धा लागू शकतं चौकशी जर केली तर. आणि शेतकऱ्यांच्या विम्याच्या बाबतीमध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीने मग कृषी आयुक्तालयातले अधिकारी काही प्रमाणात त्याला जबाबदार आहेत आणि कृषी सचिव कार्यालयातले सुद्धा काही लोक हे विनय आवटेलाच मदत करतात. वीस वीस वर्ष माणूस, एक माणूस कसं काय एका ठिकाणी काम करू शकतो? म्हणजे याचं गोड गंबाल हे संपूर्ण पीक विम्याचं वाटोळं या व्यक्तीने केलेलं आहे, त्याच्यामुळे याची चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी.
अ, विनय आवटे नेमके कोणत्या पदावर आहे, सध्याला कुठं आहेत आणि अ, कशा हा
याच्यामध्ये मुख्य सांख्यिकी या पदावरती आहे. काही वेळा मी म्हणलं ना दुसऱ्या पदावरती सुद्धा आहे, परंतु कोणतेही कृषी आयुक्त आले
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
किंवा आणि त्यांनी काय करायचं, त्यांच्याकडे चार्ज द्यायचा. म्हणजे मंत्रालयापासून काही वेळा तर मंत्री सुद्धा, मी नाव कोणाचं घेणार नाही, परंतु साधारणतः एकवीसच्या नंतर याच्यामध्ये जास्त घोटाळे, एक रुपयाचा पीक विमा कोणत्या कृषी मंत्र्याच्या कालावधीत आला हे तुम्ही पाहून घ्या. आणि ते जे कृषी मंत्री, त्या कृषी मंत्र्यापासून विनय आवटेपर्यंत सगळ्यांचे लागे बांधे हे राहिले. म्हणूनच एक रुपयात पीक विम्याच्या बाबतीमध्ये एका तालुक्यातले लोक संपूर्ण राज्यामध्ये पीक विमा भरत होते आणि यांच्या रकमा ज्या आहेत ते अं, काही एका जिल्ह्यामध्ये जे विमा भरलेला आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये ते जवळपास अठरा ते वीस कोटी रुपये आणि त्याच्या चौकशी ज्या अधिकाऱ्याकडे दिली पाचशे पासष्ट खोट्या शेतकऱ्यांनी, म्हणजे त्या जिल्ह्यातच राहत नाहीत ते पाचशे पासष्ट शेतकरी परळी तालुक्यातले आणि त्यांची चौकशी करायच्या ऐवजी फक्त जे पीक विमा भरतात त्या अं, हे नाही का सरकारचे जे ई सेवा केंद्र, त्या तेवीस ई सेवा केंद्रावरती फक्त कारवाई केली. पण ज्या शेतकऱ्यांनी सरकारी जमिनीवर, गायरान जमिनीवर, त्याच्यानंतर वन खात्याच्या जमिनीवर जे प्रकल्प आहेत त्याच्यात भूसंपादित झालेल्या जमिनीवर सुद्धा यांनी पीक विमे भरले आणि बीड जिल्ह्यातल्या तर अकराच्या अकरा तालुक्यात भरले, परभणी जिल्ह्यातल्या जवळजवळ तीन चार पाच तालुक्यात पैसे भरले. यांची व्याप्ती एवढी वाढत गेली की नागपूरच्या संत्र्याचं सुद्धा आमच्याच जिल्ह्यातले एकाच तालुक्यातले लोक पीक विमा भरत गेले, वर्ध्यामध्ये भरत गेले, अमरावती, जालना सगळ्यात मोठं प्रकरण आता जे जालन्याचं निघालंय, जालन्यामध्ये सुद्धा आमच्याच लोकांनी पैसे भरलेले, आमच्या म्हणजे तत्कालीन कृषी मंत्र्यांच्या लोकांनी. हे सगळं जे आहे ते हे विनय आवटे आणि इतर कंपन्या जॉईन करून घेत होत्या.
तर थेट आरोप तुमचा धनंजय मुंडेंवर आहे का? कारण तत्कालीन कृषी मंत्री त्यावेळी धनंजय मुंडे होते.
शंभर टक्के आहे. नावानिशी पत्र दिलेत मी तत्कालीन कृषी मंत्री आणि याच माझ्याकडे एवढा मोठा गठ्ठा आहे, याचे पत्र दिलेत मी, त्याच्या चौकशा सुरू झाल्या.